माननीय
छत्रपती शिवाजी महाराज की
आणि आपलं बहुमूल्य वेळ त्यांनी या उद्घाटनासाठी दिलेला आहे. रिबन कटिंगचा जे तर तो पार पडलेला आहे आणि पुन्हा एकदा सरांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करते.
किचन खाली गेलेलं
सर यांच्या हस्ते जे आहे तर पुष्पगुच्छ आणि शॉल जे आहे तर आपले माननीय नामदार संजयजी शिरसाट साहेब, पालकमंत्री छत्रपती संभाजीनगर यांचा सत्कार करण्यात येत आहे. खूप खूप धन्यवाद आणि टाळ्या वाजवून तुम्ही जे आहे तर यांचं स्वागत करायचं आहे आणि सत्कार समारंभाला जे आहे तर माननीय राजेंद्रजी जंजाळ सर यांचं सुद्धा इथे जे आहे तर बुके आणि शॉल देऊन सत्कार करण्यात येत आहे राजाभाऊ जाधवर सर यांच्या हस्ते. त्यांचं सुद्धा सहर्ष स्वागत आपण या कार्यक्रमात करत आहोत. खूप खूप धन्यवाद सर आणि तुमच्या टाळ्यांचा प्रतिसाद मला हवाय. माननीय श्री नंदकुमारजी घोडे साहेब, माजी महापौर छत्रपती संभाजीनगर यांना शॉल आणि बुके देऊन जे आहे तर यांचा सत्कार इथे करायचा आहे. तुमच्या टाळ्यांचा प्रतिसाद मला यासोबत हवाय. माननीय राधेश्याम सर यांना मी नम्र विनंती करेल की विकास जैन सर यांचं जे आहे तर बुके आणि शॉल देऊन जे आहे यांनी सत्कार इथे पार पाडायचा आहे. आणि यानंतर जे आहे तर काकासाहेब सर यांना मी विनंती करेल की विशाल कदम सर यांना शॉल आणि बुके देऊन त्यांचा सत्कार जो आहे समारंभ इथे यांनी पार पाडावा. पुन्हा एकदा मी माननीय आदरणीय संजयजी शिरसाट साहेब, पालकमंत्री छत्रपती संभाजीनगर, त्यासोबत माननीय राजेंद्रजी जंजाळ साहेब, त्यासोबत नंदकुमारजी घोळे साहेब आणि विकास कदम सर आणि त्यासोबत जे आहेत सर्वांचं सहर्ष स्वागत.
इथे करते आणि मी संजयजी शिरसाट साहेब, माननीय आदरणीय पालकमंत्री छत्रपती संभाजीनगर यांना नम्र विनंती करते की दोन शब्द सर आपण इथे बोलायचे आहेत आणि या कार्यक्रमाला पार पाडायचं.
त्यानिमित्त सर्वांना शुभेच्छा. खरं तर आज जाधवरांनी दमदार बिर्याणी शॉपचं उद्घाटन माझ्या हस्ते ठेवलं आहे. दुसऱ्या कोणत्या दिवशी ठेवलं असतं तर थोडीशी टेस्ट घेता आली असती, परंतु मी त्यांना सांगितलं की आता पार्सल घ्यायचं तर तुमच्याकडून घ्यायचं. एक आपल्या माणसाने केलेला हा प्रयत्न आहे आणि त्यांना एवढा आत्मविश्वास आहे की त्यांनी बोलताना सांगितलं की साहेब, आपल्या शहरामध्ये सर्वात चांगली टेस्ट देण्याचा मी प्रयत्न करणार. कमी किमतीत परंतु पूर्ण घरगुती पद्धतीचं. म्हणून एक लक्षात ठेवा, अशा जे काही शॉप्स निघतात किंवा जे काही व्यवसाय सुरू होतो, फक्त क्वालिटीला महत्त्व असतं आणि ती क्वालिटी जर तुम्ही जपली तर मला वाटतं भविष्यामध्ये कोणतीही चिंता नाही. तुमच्या या ब्रँचचे आणखीन ब्रँच होत आमच्या सर्वांतर्फे तुम्हाला शुभेच्छा. आज 14 एप्रिल असल्यामुळं आम्हाला थोडा घाई असल्यामुळं आज कार्यक्रम थोडासा डिस्टर्ब झाल्यासारखा आहे, पण निश्चित पुढच्या वेळेला आम्ही तुम्हाला तुमच्या शॉपला येऊन भेटही देऊ आणि येणाऱ्या रविवारी राजेंद्र जंजाळ त्याचा स्वादही घेतील. त्यांनी मला आत्ताच सांगितलं की मी रविवार हा यांच्याकडेच साजरा करायचा आहे, म्हणून तुमचं गिऱ्हाईक एक पक्क मी करून दिलेलं आहे. पुन्हा एकदा आपल्याला सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज 14 एप्रिल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो. या महामानवाच्या जन्मदिवसाच्या निमित्तानेच राजाभाऊ जाधवर साहेब हे एक ज्येष्ठ उद्योजक, एक मोठे व्यावसायिक यांनी या संभाजीनगरमध्ये दमदार बिर्याणी ही एक नवीन शाखा, एक नवीन दालन या ठिकाणी गारखेडा परिसरामध्ये ओपन केलेला आहे आणि या दालनाचं उद्घाटन नुकतंच या जिल्ह्याचे पालकमंत्री महोदय तथा सामाजिक व न्यायमंत्री, आपणा सर्वांना खऱ्या अर्थानं न्याय देणारे नामदार संजयजी शिरसाट साहेब, त्याचप्रमाणे त्यांच्यासोबत आलेल्या सर्व सन्माननीय अतिथींच्या उपस्थितीत या ठिकाणी एक ग्रँड ओपनिंग, अतिशय सुपर डुपर अशा पद्धतीचा हा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे मित्र डॉक्टर ढाकणे साहेब, त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे मित्र शिक्षक संघटनेचे राज्य नेते असे आदरणीय ढाकणे सर, त्याचप्रमाणे राजाभाऊ जाधवरवर प्रेम करणारे या संभाजीनगर शहरातून आलेले सर्व प्रतिष्ठित मंडळी, उद्योजक, व्यावसायिक, सर्व क्षेत्रातील या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांच्यावर शुभेच्छाचा वर्षाव केला. आणि निश्चितच आजच्या या कार्यक्रमाचा हा सोहळा पाहून मला आनंद झालेला आहे. आणि मी संभाजीराजे गुट्टे व माझ्या परिवारातर्फे या राजाभाऊ जाधवर यांच्या या प्रोग्रामसाठी आणि नवीन उद्योग भरभराटीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
14 एप्रिल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आज मी या दमदार या बिर्याणीचं आज आपल्या शहरामध्ये कुठलीही फ्रँचायझी नसताना आपला स्वतःचा ब्रँड तयार केलेला आहे. आणि या दमदार बिर्याणीच्या उद्घाटन प्रसंगी या शहराचे पालकमंत्री माननीय संजयजी शिरसाट साहेब यांच्या हस्ते आज आपल्या शॉपचं उद्घाटन झालेलं आहे. आणि या ब्रँडचं मला थोडक्यात सांगायचं आहे की या शहरामध्ये आपला हा दमदार बिर्याणीचा ब्रँड जो आहे हा सर्वात स्वच्छ, चांगल्या पद्धतीचा आणि चांगल्या क्वालिटीचा आपल्याला या शहरामध्ये आपण उपलब्ध केलेला आहे. आणि आज या कार्यक्रमाचा मला इतका आनंद होतोय की संजय शिरसाट साहेब आज जयंती असताना सुद्धा आपल्या कार्यक्रमाला शॉपच्या उद्घाटनाला आलेले आहेत. ही खूप माझ्यासाठी महत्त्वाची बाब आहे, कारण पालकमंत्री यांना 1-2 मिनटंसुद्धा वेळ मिळत नाही, परंतु त्यांनी वेळात वेळ काढून आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेत, याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानत आहे आणि त्यांचे सहकारी सुद्धा आपल्या कार्यक्रमाला आलेले आहेत. तसेच आपल्या शहरातले, परिसरातले माझे मित्रपरिवार, बंधू भगिनींनो, आज आपण वेळात वेळ काढून माझ्याशी कार्यक्रमासाठी आलात, सर्वांचे मी खूप ऋणी आहे, सर्वांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
उद्घाटन झालं होतं, काय सांगाल आज दमदारी?
आज मी खूप भाग्यवान आहे, कारण माझ्या दमदार या बिर्याणीसाठी एक 2 मिनिटाचा वेळ नसताना सुद्धा पालकमंत्री साहेब माननीय संजय शिरसाट साहेब यांनी मला खूप अमूल्य त्यांचा वेळ दिलेला आहे आणि या उद्घाटनाला येऊन त्यांनी उद्घाटन करून माझ्या मनाला खूप शांती मिळाली आहे.
काय विशेषता आहे सर आपल्या बिर्याणीची?
आमच्या बिर्याणीची विशेषता अशी आहे की मी तर सांगतो की या संभाजीनगरमध्ये एक नंबरची क्वालिटी, एक नंबरची टेस्ट या दमदार बिर्याणीमध्ये कोळशावरची मटका बिर्याणी आहे आणि अफलातून सर्व शहरवासियांना शहराच्या बाहेर आपली बिर्याणी जाणार आहे आणि आपले बिर्याणी खूप लोक चांगल्या आवडीने खाणार आहेत आणि एक नंबर टेस्ट आपण देणार आहे.
सर, आपल्या दमदार बिर्याणीचे ब्रँचेस वगैरे कुठं आहे का अजून दुसऱ्या ठिकाणी?
कुठेही ब्रँचेस नाही आहे. आपण स्वतःचा ब्रँड तयार करतो.
सर, आता आजवर जे बिर्याणीमध्ये जे तो मटका बिर्याणीचे काय प्रकार आहे सर?
या मटका बिर्याणी असा प्रकार आहे, या मटका जी नॅचरली मटका आहे याची टेस्ट खूप वेगळी असते, म्हणून त्या मटका बिर्याणीमध्ये आम्ही कोळशावर त्याची हे करून लोकांना त्याचा एक स्वाद वेगळाच मिळतो.
म्हणजे कोळशावर तयार होणारी बिर्याणी आहे.
कोळशावर तयार होणारी बिर्याणी.
तर सर, यामध्ये जे मटेरियल वगैरे वापरलं जातं ते कशा पद्धतीचं असतं सर?
एक नंबर क्वालिटीचं राईस वापरतोय, एक नंबर क्वालिटीचं तेल वापरतोय, एक नंबर ओरिजिनल तूप वापरतोय.
तर सर, इथं बिर्याणीमध्ये कोणत्या कोणत्या प्रकारची बिर्याणी आहे?
चिकन बिर्याणी, मटन बिर्याणी राहील आणि तंदुरी.
सर, जे कुक आहे इकडेचे, जे कुक आहे इकडेचे संभाजीनगरचे,
खूप आमचे जवळ 25 ते 30 वर्षांपासून एक्सपिरियन्स आहे त्यांचा, खूप अनुभव आहे त्यांचा, ते आपल्याकडे काम करतात.
सर, आता उद्घाटनानिमित्त ग्राहकांसाठी काही सवलत देण्यात आलेली आहे का?
आता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आपण 14, 15, 16 या 3 दिवस फक्त 100 रुपयामध्ये फ्री बिर्याणी देत आहे.
ऑनलाईनची सुविधा पण आहे.
ऑनलाईनची सुविधा आहे. स्विगी, झोमॅटो आपल्याला.
कोण आले होते सर आज?
आज माननीय संदीपानजी भुमरे साहेब आले होते, अतुल साहेब साहेब आले होते, म्हणून त्यांना काहीतरी निमित्त आलं, निघून जावं लागलं.
आपला ॲड्रेस सांगा सर, हॉटेलचा ॲड्रेस सांगा.
ॲड्रेस सांगा.
ॲड्रेस हा मोगिनीच्या शोरूमच्या समोर, दर्गा रोड, संभाजीनगर.
सर, ग्राहकांसाठी संपर्कासाठीचा काही नंबर वगैरे आहे का?
आहे, नंबर आहे.
नंबर सांगा सर ग्राहकांसाठी.
9284205590.
आणखीन एकदा सांगा.
9284205590.
ठीक आहे सर, आपलं नाव?
राजा भाऊ जातवर.
एक नंबर आहे.
माझं नाव ऐश्वर्या जाधवर. आता आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये रिलायन्स मॉलच्या शेजारी डिझायनर सॅरीजच्या खाली दमदार बिर्याणी हे शॉप ओपन झालेलं आहे. आज 14 एप्रिल निमित्त हे शॉपचं ओपनिंग ठेवलेलं आहे. आपण सगळ्यांनी इथे यावं, या बिर्याणीचा स्वाद घ्यावा ही माझी विनंती आहे. धन्यवाद.
ओके.